मन मंदिरा ते जाने, हो मन मंदिरा ते
प्रत्येकाच्या आयुष्यात न टाळता येणारा दिवस म्हणजे सेवानिवृत्तीचा दिवस. कामावर असताना सेवानिवृत्त झाल्यानंतर काय काय करू याची स्वप्न अनेकांनी पाहिलेली असतात, पण न
घेई साधका संवेदना. संवेदना संवादे सहवेदना जपताना मन मंदिरा ते जाने उजळून घेई साधका मन मंदिरा. तळहाताच्या रेषांनी.
विद्याप्रसारक शाळा याचे प्रामाणिक शिक्षक म्हणून त्यांनी सेवा बजावली आणि त्या सेवेतून ते निवृत्त झाले. म्हणजे कुठे ठाण्याला जा, पुण्याला जा, नगरपालिकेत जा, कुठे नाही म्हणून त्यांनी पाय मागे घेतला नाही. मी जातो, माझ्याकडे हातात पेपर द्या, मी जातो, मला हे काम करायचं आहे. म्हणजे प्रामाणिकपणा कशाला बोलतात?
आणि तसंच वेळापत्रक बनवणं ही साधी गोष्ट नाही, हे शिकण्यासारखं बंद्रे सरांकडनं आहे. आणि बंद्रे सर, तुम्ही रिटायर जरी होत असाल तरी मला वाटतं की प्रशासकीय ज्ञानामध्ये तुमची या शाळेला मदत होईल. तुम्हाला बोलवावंच लागेल आणि ते नियोजन तुमच्यामार्फत त्यांना करावंच लागेल, कारण.
मन मंदिरा ते जाने.
चंदा ने पूछा टालू से, टालू ने पूछा जालो से, सबसे प्यारा कौन है? बाबा, मेरे बाबा. I love you, Baba. Thank you.
मी सरांचा जावई म्हणून सर्वांचं स्वागत करतोच, पण त्याआधी मी त्यांचा विद्यार्थी आहे. विद्याप्रसारक शाळेमध्ये शिकत असताना हिंदी हा शब सब्जेक्ट ज्यांनी आम्हाला इंट्रोड्यूस करून दिला आणि त्याचे बाळकडू आम्हाला शिकवले ते आमचे बंद्रे सर.
आपल्या शाळेमध्ये कोणी सर आलं नाही का असतं ऑफ पिरियड, आणि ऑफ पिरियडमध्ये आम्ही सरांची वाट बघायचो, ते बंदरे सरांची, कारण ते आले का आपण फक्त पीटी भेटणार म्हणून बंदरे सरांची आपण वाट बघायचं असतं.
कारण की सर एक मी इन्सिडेंट सांगतो. जेव्हा आमच्या घरी गणपती असतात, शाळेला पूर्ण सुट्टी असते, तेव्हा आम्ही बसतो चहा प्यायला वगैरे. तर आपण म्हणतो सर बसा. हे काय सांगायचे माहिती आहे का, मी जर शाळेला फेरी मारून येतो, बघते काय चालू आहे तिकडे. म्हणजे ते शाळेला सुट्टी असून सुद्धा ते कधी सुट्टी घेत नाहीत. हा त्यांचं व्यक्तिमत्व, म्हणजे शाळेवर असलेला प्रेम. असे बहुतेक रोहिदास त्यांना माहिती असेल, एकोणीसशे ब्याण्णव किंवा शहाण्णवची गोष्ट असेल. रोहिदास बंदरे मला डेली सांगतात, जेव्हा ती घटना होती, माझे वडील मृत्यू म्हणजे गाठत होते आणि तेव्हा जी त्यांनी केलेलं धावपळ ती कधीच विसरू शकत नाही आम्ही. हे उपकार कधीच विसरू शकत नाही, सो होणार नाही. असे हे आमचे काका. काका जरी असले, नाना जरी असले, तरी पण ते एक चांगले मित्र आहेत. आमच्या पूर्ण घरामध्ये प्रत्येक मुलासोबत पण ते मित्रासारखे वागतात.
मांडी लावून हाताला टाळी देऊन गप्पा केल्या तरी सुद्धा माझं तुमच्यावर किती प्रेम आहे आणि तुम्ही माझ्यासाठी काय केलंय हे आपण नाही बोलत. ती पिढी नाव केलंय, बोट ठेवली ती गोष्ट तुझी, कधी कधीच कुठल्या गोष्टीला नाही म्हटले नाही. हा पाहिजे, हा तुला दिल, इतकं पप्पांचं प्रेम आहे. आणि राहिला शाळेमध्ये तर तुमच्या हाताला धरूनच शाळेत गेली, शाळा सुटली की त्यांच्या गाडीवर बसूनच शाळेतून घरी, त्याच्यामुळे बंदरे सरांची मुलगी असं वाटायचं. पण असं वाटायचं की शाळा झाल्यानंतर कोण ओळखेल ना बंदरे सरांची मुलगी. पण आता मी इतकी मोठी झाली तरी गावात गेल्यानंतर किंवा कुठे पण गेल्यानंतर तू बंदरे सरांचीच मुलगी ना असंच म्हणून ओळखतात. म्हणून आणि मला लाईफ टाईम मला बंदरे सरांची मुलगी म्हणूनच ओळखलं जावं अशीच माझी इच्छा आहे. आणि तसेच माझ्या आईने पण, हा पप्पा शाळेत शिक्षक होते पण घरी माझी शिक्षक ही माझी आई होती. पूर्ण दहावीपर्यंत अभ्यास माझ्या आईनेच घेतलेला आहे, त्याच्यामुळे ती तिने पण खूप सपोर्ट केलेला आहे. आणि अजूनपर्यंत मी आत्ता लग्न झाल्यानंतर पण मी कॉलेजचं शिक्षण करत होती, तर माझ्या दोन महिन्याच्या मुलीला घेऊन ती परीक्षा केंद्राबाहेर बसून माझ्यासाठी होती का तू शिक, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. कधीच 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 नाही बोलले नाहीत, नेहमी नेहमी सपोर्ट करत राहिले. आणि आता माझ्या मुलींना तर माझ्यापेक्षा जास्त जीव लागतात, त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्त समाधान मला कशातच नाही मिळत.
माझे एवढे तरी हट्ट पूर्ण केले की आज मला सांगताना एकदम म्हणजे आनंदाचे अश्रू आहेत, दुःखाचे नाही आहेत. तुम्ही थोडं समजून घ्या मला.
नानाचं जेव्हा लग्न जमलं, मी एवढा हट्ट केला तेव्हा की नाना मला रेड कलरचाच सूट पाहिजे, ब्लॅक नको, रेडच पाहिजे. दररोज हट्ट करायचो मी. या माणसाने मला ठाण्याला घेऊन गेला नागरिकमध्ये. नागरिक म्हणजे तेव्हा खूप मोठं हॉस्पिटल म्हणजे दुकान, शॉप. त्याने मला तेव्हा अठराशे रुपयाचा कोट घेतला होता त्याच्या लग्नामध्ये. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय की वडिलांपेक्षा पण या माणसाने माझ्यावर खूप जीव टाकलाय. आठवणीमध्ये मला शिवणी, जांभूळ, मग मी तिसऱ्या फ्लोअरला राहतोय, पण हा माणूस तिसऱ्या फ्लोअरला चढून येतो वरती. भूषण तुझ्यासाठी चिवणी आणल्यात, मला चिवणी आवडतात म्हणून चिवणी आणल्यात. जा-, जांभळं झाडावरती पडल्यानंतर पहिला जांभळं मला घेऊन येईल, ती पण चांगल्या प्रकारची आणणार. का का तर मला बाकीचे आवडत नाही म्हणून. म्हणजे एवढं प्रेम बघा तुम्ही की.
मंदिरा ते जाने उजळून घे साधका संवेदना.
अजून कार्यक्रम संपलेला नाही.
मी खरं तर बाबांचं जीवन स्वतःहून अनुभवलं नाहीये, पण माझ्या पप्पांनी रोहिदास नारायण बंदरे यांनी मला बाबांबद्दल जे काही सांगितलंय ते ऐकून आणि समजून मी आज थोडके शब्दात बाबांचा सन्मान करायचा प्रयत्न कर-, करणार. कधीही अवघड परिस्थिती समोर आली किंवा कोणती आर्थिक परिस्थिती असो, बाबा हे प्रत्येक वेळी, अ, मदतीला धावले आहेत आणि त्यांची समज, त्यांचा अनुभव आणि त्यांचा शांतपण, प्रभावित करणारा विचार हे सगळं आमच्यासाठी खूप मोठं शिक्षण आहे. गोष्ट आज म्हणावीशी वाटते जी माझ्या पप्पांनी मला सांगितली होती की आज जिथे बाबा राहतात त्याच ठिकाणी बाबांनी त्यांचं पहिलं जुनं घर स्वतःच्या योगाने, कल्पनाने आणि बुद्धीने बांधले होते. म्हणजे काही प्रोफेशनल मदत नसून सुद्धा त्यांनी त्यांचं घर एक एक तपास योग्य रीत्याने न-, नियोजित करून त्यांचं स्वतःचं घर तयार केला. हे अधिक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या शाळेतून त्यांनी शिक्षण घेतला त्याच शाळेत त्यांना सेवा करण्याची संधी मिळाली.
तर बंद्रे सरांबद्दल सांगायचं बोललं तर बंद्रे सर एकोणीसशे नव्वदला आपल्या विद्याप्रसारक शाळेमध्ये जॉईन झाले. मला वाटतं ती आमची पहिलीच बॅच असेल. मी मला वाटतं चौ प्राथमिक शाळेमधून पाचवीमध्ये आम्ही आलो होते एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवला. त्यावेळेस बंद्रे सर आम्हाला हिंदी हा विषय शिकवण्यासाठी होते. त्यावेळेस म्हणजे.
अ, बंद्रे सरांची ओळख अ, खूप मोठी आहे. त्यांच्या मुले आम्हाला शाळेमध्ये ओळखायचे की बंद्रे सरांचा नातू, खूप मान सन्मान मिळायचा. खरं आहे ना? जे मी त्यांचा विद्यार्थी आहे, अ, खूप मान सन्मान मिळायचा. म्हणजे कुठला पोरगा आमच्याशी वात्रटपणे वागणार नाही. खरं आहे, जे होते त्यांना माहिती आहे. म्हणजे आम्ही हिरो होतो फक्त बंद्रे सरांच्या मुलं, माझ्या बाबांच्या मुलं, खरंच. आणि आणि खूप बंद्रे सर हे आमच्यासाठी अभिमान आहेत. खरंच बंद्रे सर हे आम- आमचा अभिमान आहेत. आणि ज्या म्हणून मी आपल्या पद्धतीनं बोलतोय. ओके, एक किस्सा सांगतोय मजेचा. मला केव्हा भारी वाटलं, माझ्या वर्गात ना बाजूच्या गावची मित्रमंडळी होती. तर म्हणजे दिवाळ्याची मित्रमंडळी होती, ते एकदम क्लोज फ्रेंड. तर ते सर्व शिक्षकांना घाबरून वगैरे असायचे सर्व वगैरे वगैरे. पण बंद्रे सरांचे एक तारीफ करायचे ते सर्व दिवाल दिवाळ्याची मंडळी, अरे तुमचा बंद्रे सर एक नंबर. आम्हाला म्हणजे खरंच खरंच हे मनातल्या गोष्टी आहेत, हे मी सांगतोय कारण आमच्या जवळ झालेल्या.
नाही, पण मी कुठे फिरायला गेलो, कुठे गेलो ना, तर विचारलं ना तुम्ही कुठल्या, तर मी बेलापूरचे. मग तुम्ही कुठले, तर मी बाजूच्या करावा बोला, व- ववला बोला, कुठला गाव असला ना त्या गावातल्या, तर मग ते सांगायचे मग आमचा काका त्या शाळेत सर आहे. हा, मग त्या सांगायचे आम्ही पण त्या शाळेत शिकलो. पण बंद्रे सर एवढे चांगले होते, पण कधी कोणाला काय बोलले ना, एवढे आम्हाला साफ खूप आवडतात बंद्रे सर. आता तिन्ही चालव अशी आहे. माझ्या मुलाला पण आठवीपर्यंत हे होता, त्यांना पण काकांनी मार्गदर्शन दिला मला. मी काकाजवळ गेले, काकांनी मार्गदर्शन दिले आणि त्याला पण दहावीला बसवला आणि त्याला आता बारावीपर्यंत शिकवला माझ्या मुलाला. पण आता कुठलं कुठे गेला ना तरी पण बारावीचे शिक्षण विचारल्यामुळे हे होते. हे माझ्या काकाचं.
आणि काका आमचे म्हणजे मी मी दहावीला आल्यानंतर सर का लागले ना, तर तुम्हाला अगोदर लागले का दहावीच्या बावीस हा, म्हणजे यांचा मार खायचा बाहेर आलो होतो आम्ही. नाही, ते मारणारे नव्हते सर. सर एकदम शांत बंद, म्हणजे त्यांचं लोकांशी प्रेम, आदर, बोलण्याची पद्धत आणि कधीच कोणाच्या लफड्यात नाही ना अध्यात नाही ना मध्यात नाही. त्यांची शाळा विद्याप्रसारक हायस्कूल आणि त्यांचे मित्रमंडळी, आमचा रोहिदास बंदरे, म्हणजे कधी बसलो का केसरी काकांची स्टोरी सांगणार, काहीतरी काय सांगणार, म्हणजे चांगलं. आणि आम्ही त्यांना, त्यालाही रोहिदासला माहिती असेल का आम्ही काकांबद्दल, केसरी काकांबद्दल आम्ही कधीच असं वाईट किंवा कुठल्या चुकीचं कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी इंटरफेअर करणं असं कधीच केलेलं नाही.
मी काही इथे लिहून आलेलं नाही किंवा मनात ठरवून आलेले नाही आहे, पण त्यांची स्तुती, सरांची स्तुती ऐकून मला बोलावंसं वाटतंय की सरांनी दुसऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी भरपूर केलं आहे, तसं माझ्यासाठी पण भरपूर केलेलं आहे आणि ते मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय आज. कारण सगळ्यांचं ऐकून मला पण इच्छा झाली का मी पण काहीतरी सांगावं म्हणून, कारण सगळ्यांना मदत केली तशी मला पण काही काय असं सप भरपूर सपोर्ट केलेला आहे का मला, म्हणजे हां, कशाचीही मला लग्न झाल्यापासून कमी पडून दिलेली नाही आहे ताई. आणि मला काही प्रसंग आले किंवा मला त्यांची गरज लागली तेव्हा मला त्यांना शाळेत कितीही जरी कामं असली किंवा त्यांना बाहेर किती टेन्शन असलं तरी मला त्याही अडवून ठेवलेलं नाही आहे का तू तुझं करून घे किंवा तू कर म्हणून. त्याही मला असं धीरच दिला का मी येईन म्हणून. ते कधी हजर झाले नाही वेळेवर तरीसुद्धा मला राग पण यायचा, पण मला एवढं पण नंतर विचारायचं का नाही, त्या विचारायचं का नाही, त्याही मला सांगितलं मी येईन ना तेवढंच माझ्यासाठी भरपूर आहे म्हणून.
त्यांनी व्यासपीठ जमलेले माझे माझी आजी, शिक्षक वर्ग, मित्रमंडळी, माझा परिवार, कुटुंब, पाहुणे मंडळी या सर्वांना माझा नमस्कार. माझ्या कार्यक्रमात सहभाग घेतल्यामुळे सर्वांना धन्यवाद. मी एकोणीसशे नव्वद साली विद्याप्रसारक हायस्कूल बेलापूर या शाळेमध्ये माझी नियुक्ती केली. नियुक्ती करण्यासाठी संस्थेचे सर्व मेंबर होते, त्यामध्ये म्हात्रे सर, लीलाधर म्हात्रे सर, कारण म्हात्रे सेवा करण्याची संधी दिली आणि एकोणीसशे नव्वद पासून मी आजपर्यंत एकूण पस्तीस वर्ष त्या शाळेमध्ये सर्व्हिस केली. पस्तीस वर्षामध्ये मला खूप काही शिकण्यासाठी मिळाले. प्रथम शिकायला मिळाले ते आमचे मुख्याध्यापक श्री क्षीरसागर सर. ज्यावेळेला मी लागल्यानंतर त्यांनी मला क्लास टीचर म्हणून असं दिलं नाही आणि जे जे काही कामं होती ती त्यांनी शिकवायला सुरुवात केली. आणि ज्या ज्या वेळेला त्यांची मीटिंग असायची कुठे ठाण्याला, भिवंडीला किंवा शहापूरला, त्या ठिकाणी मला घेऊन जायचे, त्या शाळेमध्ये ओळख करून द्यायची माझी, किंवा तिथं ज्या काही मीटिंग असायची त्याच्यामध्ये मला काही गोष्टी शिकायला मिळायच्या. अशा प्रकारे त्यांच्याकडनं मला काही थोडंफार शिकायला मिळालं. त्याच्यानंतर म्हात्रे सरांनी शाळेतील काही संस्थेची जी कामं असायची ती कामं करण्यासाठी मला ते नेहमी बोलवायचे. मी आणि नेते सर आम्ही दोघेजण त्या ठिकाणी नेहमी ती कामं करण्यासाठी पुढे का असायचं. भोई सरांना मी एक माझ्या मोठ्या भावासारखा मानत होतो, कारण का त्या आज या याच्यामध्ये नाहीत, पण आम्हाला नेहमी त्यांची आठवण येते भोई सरांची, कारण त्यांनी मला सर्व वेळापत्रक कसं लिहायचं, नियोजन कसं करायचं, परीक्षेचं नियोजन कसं करायचं हे त्या माणसाने मला शिकवलं. आणि मी त्यांच्या म्हणजे त्यांच्यानंतर मी सर्व हे वेळापत्रक करणे किंवा इतर कामं करणे सुरुवात झाली माझी. त्याशिवाय कुठलं काम होत नाही. सर्वांनी मला सहकार्य केलेलं आहे. क्षीरसागर सरापर्यंत, आज दिवेकर सरांपर्यंत, आजचे मुख्याध्यापक आमचे दिवेकर सर जे माझे आता व्याहीच आहे समजा, तर त्यापर्यंत जेवढे जेवढे मुख्याध्यापक झाले त्या सर्वच मुख्याध्यापकांनी मला चांगलंच सहकार्य केलं. त्यांनी माझ्याकडनं काही कामं करून घेतली. आणि हे मी शाळेबद्दल सांगितलं. शाळेमध्ये काही गोष्टी असतात आपल्याला, पण आपण सुद्धा शाळेमध्ये जेव्हा असतो त्यावेळेला किंवा कुठलं काम करत असताना कमी लेखायचं नाही की मला हे माझं काम नाही किंवा मी का करू हे काम. शिपाईचं असो किंवा क्लार्कचं असो किंवा शिक्षकाचं काम आहे, शिक शिक्षकाचं काम फक्त आहे शिकवणे, ज्ञान देण्याचं काम आहे. पण ज्ञान देता देता आपल्याला इतर गोष्टीसुद्धा शिकण्यासाठी आपण शिकलं पाहिजे. आणि ते घेण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला काय करायला लागतं की त्याच्यामध्ये जेव्हा आपण ज्ञान देतो तेव्हा ज्ञानसुद्धा आत्मसात केलं पाहिजे. आपण इतर गोष्टी शिकल्या पाहिजे, तेव्हाच आपण पुढे जातो. अनुभवाशिवाय कुठली गोष्ट होत नाही. आणि जेव्हा आपण आता मी आमच्या कुटुंबाबद्दल सांगेन, कुटुंबाने पण मला खरंच सपोर्ट केलेला आहे. माझे वडील एकोणीसशे पंच्याहत्तरमध्येच देवाघरी गेले आणि त्यावेळेला मी लहान होतो, आठ वर्षाचा असताना. आणि आठ वर्ष असताना जेव्हा वडील नाहीत, आमच्या आईने आम्हाला खूप मेहनत करून आमचं शिक्षण केलं किंवा इतर गोष्टी केल्या. त्यामुळे आम्ही आमच्या आईला कधीच विसरू शकत नाही. कारण प्रत्येक गोष्टी करण्यासाठी खंबीर अशी स्त्री असते आणि तिने आम्हाला पुढे शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. पण माझे चार भाऊ होते, म्हणजे मी तिघे जण आणि मी चौथा. दोन भाऊ माझे कामाला होते, ते पण शिक्षण देण्यासाठी सांगायचे. पण काही काळाने लग्न झाल्यानंतर काही व्यक्ती म्हणजे वेगळ्या होतात किंवा घर कुटुंब वेगळं होतं. पण जरी वेगळं झालं कुटुंब तरी आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये गणपती असो, कुठला सण असो, त्यावेळेला आम्ही सर्व एकत्रच असायचो आणि ते कार्यक्रम पार पडायचे आणि त्यावेळेला चर्चा व्हायची. कधी आम्ही आमचे भांडण किंवा इथं तंटा नाही, कुठल्या गोष्टीचा आमचा वाद नाही. प्रत्येक आमच्या कुटुंबामध्ये सर्वजण मिळून म्हणजे याच्याने राहतात. काही समस्या आल्या तर ते माझ्याकडे येतात किंवा मला सांगतात. माझ्या परीने जे काही मदत होईल किंवा जे काही सहकार्य होईल ते मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. कारण सहकार्य केल्याशिवाय कुठलंच आपण पुढे जाऊ शकत नाही किंवा सहकार्य केल्यानेच आपल्याला मान मिळतं असं नाही. तर आपलं वे आपलं जे आहे दुसऱ्याचं नाही असं समजून आपण करत नाही, तर आपलं समजूनच केलं पाहिजे. आणि ते सर्व आपण जे काम जे आमच्या घरातले लोक म्हणजे ज्यांना जेव्हा मदत केली मी प्रत्येक वेळेला, तेव्हा मी असं काही समजू नये की मला ही परत मिळेल किंवा हे असं नाही, की हे आपली व्यक्ती आहे आणि आपण काय केलं. शाळा किंवा इतर आपल्या डोक्यामध्ये तो खूल बसलेला आहे की इंग्रजी शिकलं पाहिजे, पण शिक्षण हे कुठं पण घेतलं तरी तुम्ही तुमची प्रगती करू शकता. आणि मातृभाषेतून जे शिक्षण असतं तेच खरं शिक्षण असतं. आज माझ्या हातून गेलेले किंवा आमच्या शिक्षकांच्या हातून गेलेले विद्यार्थी अमेरिका किंवा बाहेर कितीतरी आहेत आणि कधी कार्यक्रमाला येताना ते भेटतात कुठल्या तरी याच्यात, तेव्हा सांगतात सर मी अमेरिकेला आहे, मी ऑस्ट्रेलियाला आहे. याचा अर्थ जी मुलं बाहेर गेली तरी ते आपल्या शाळेला विसरत नाही. आणि जेव्हा त्यांचं गेट टुगेदर असतं ज्या मुलांचं, तेव्हा ते शिक्षकाबरोबर चर्चा करतात. ज्यांनी मारलं असेल त्याची टिंगल पण करतात ते, आणि ज्यांनी प्रेम केलं असेल त्यांची ते स्तुती पण करतात. कधी कधी काही विद्यार्थी सांगतात सर आम्ही गेट टुगेदर केलं पण तुमच्याबद्दल आम्ही कधी वाईट बोललो नाही, पण आम्ही ज्या शिक्षकाने आम्हाला त्रास दिला त्याच्याबद्दल असं बोललो. कारण पण शिक्षक हा शिक्षक असतो, कधी कधी शिक्षा करायला लागते त्याला. शिक्षा केल्याशिवाय तुम्हाला ज्ञान मिळणार नाही, सहकार्याशिवाय होत नाही. मला सर्व शिक्षकांनी आजी माजी जे आतापर्यंत शिक्षक आहेत या सर्वांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि मी सर्वांचे धन्यवाद करतो. माझ्या कुटुंबाला पण मी धन्यवाद देतो आणि आणि ह्या कार्यक्रमाला सर्वांनी जी हजेरी लावली आणि तुमचं जे प्रेम मला दाखवलं माझ्याबद्दल त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद.
मन मंदिरा ते जाने, ओ मन मंदिरा
Happy birthday.
आहे ना
ते जाने उजळून घेई साधका.
चला चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
मन मंदिरा ते जाने उजळून घेई साधका.
एक जुमला.
संवेदना संवेदना.
संवादे सहवेदना जपताना मन मंदिरा ते जाने उजळून घे साधका मन मंदिरा. तळहाताच्या रेषानी सहज सुखा का भोगी कोणी, तळहाताच्या रेषानी सहज सुखा का भोगी कोणी, स्वयंप्रकाशी तू तारा.